नमस्कार मंडळी, मी नितीन मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे नितीन मोरे व्लॉग्स. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे दापोलीमध्ये. माझ्यासोबत आहेत माझे काही फ्रेंड्स आहेत, आशिष, इथे माझा भाऊ आहे स्वप्नील, आणि इथे आपला पार्टनर, यूट्यूब पार्टनर आहे शैलेश, आणि अजून एक पार्टनर आहे आमचा, तो आता थोड्याच वेळात येईल.
हॅलो और पब्लिक निघालो
एक तास झाला आम्हाला मगाशी निघून आणि ट्रॅफिक खूप जाम आहे, तर तो कंटाळला येतो उभा राहून राहून.
निघालो जाणार बँगो.
मगासपासून त्याचे एक 50 फोन येऊन गेले असेल, कुठे आहे कुठे आहे, पाऊस पडतोय, लवकर या लवकर या.
तू कुठं आहेस?
पटकन त्याला जरा घेऊया, पिकअप करूया, त्यानंतर पुढचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करू.
आता पाऊस बीस पडतो, गप जाणार आहेस तुझी सुट्टी बिट्टी?
पहिला त्याला पिकअप करूया, तो कंटाळलाय आणि भूकसुद्धा लागले सर्वांना.
हा
आता
अपने आप
5 वाजता निघालोय.
<laughs> 5 वाजता निघाले, 5 वाजता निघालो आम्ही. आणि त्यानंतर हा जो आहे हा येणार होता 7 वाजता आणि हा स्वतः आला 7:30, 8:30 वाजता आलाय, त्याच्यामुळे आज लेट झालाय आम्हाला इथून निघायला.
नाही, गाडीत आहे.
काय करतोय, काय केलं त्याने?
तोंडावर आटेल.
आता आता लपतोय बघा कसा तो. हे शैलेश, तुला लेट का झालं यायला? लेट का झालं सांग ना.
नंतर सांगणार, आता नाही सांगणार मी.
का?
त्याच्या युट्यूब व्हिडिओ येईल तो. लेट का झाला तर त्याचा चॅनल पण चेक करा.
हा? बोल ना.
हा बोल.
याचा सुद्धा चॅनल चेक करा, तुम्हाला याचा ब्लॉग बघायचा असेल ना तर याच्या चॅनलवरती जाऊन बघा.
मी आहे, नितीन आहे, आशिष आहे, मी शूटर आहे.
बघा, आता आम्ही आहे छेडानगरला आणि पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, कचाकच जाम आहे.
हा हा, आलो आलो.
1-1.5 तास झाला आम्ही ह्या ट्रॅफिकमध्ये अडकलोय. आता थोडा पाऊस थांबलाय, मगाशी पाऊस खूप जोरात होता, त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त झाले. आणि ते मला वाटतं राईट साईडला रस्त्याचं काम चालू आहे कुठेतरी मध्येच.
अरे हा इथेच कुठेतरी उभा असेल बघ.
कुठे दिसतोय आशिष बघ.
हा इथे लेफ्टला असेल कुठेतरी.
वरती आमचा आहे ना बहुतेक टाइम हा आहे ना शोधण्यातच गेलाय.
हा
हे पाटी आहे, पाटी आहे, पाटी आहे.
हा ना, त्याला सांग पुढे येता, गाडी उलटी येणार नाही सांग.
कुठे पार्टी आहे
रिव्हर्स गिअर नाही चालत. दिसते का तुला?
त्याला बोल पुढे बोल.
आला वाटतं, आला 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 आला.
काय
आला आला आला. सामान ठेव. काय काय आणलंय?
शोधण्यातच आमचा 3 तास गेले, 3 तास.
ही पकड, ही पकड.
आणि आता झाला.
ए तांदूळ बिंदूल आणलेस काय? तांदूळ बिंदूल आणलं काय?
तांदूळ आणलाय हो. त्याच्यात काय आणलेस? किरवी
पडला दोन आणलेले.
काय घेतलायस?
काय आणलं एवढं?
काय घेतलाय समीर?
भेळ घेऊन आलाय तो, भेळ घेऊन आलाय.
हा
हे पकड.
हे नको, हे पुढे घे, हे पुढे ठेव. खायला आहे सगळं.
काय
चालू झाला.
हा चालू झाला.
हो
हे ठेवा ठेवा लवकर चला.
चला, शेवटी आमचा फायनली पाचवा मेंबर सुद्धा आलाय.
आंबा आणलेस का रे ह्याच्यात?
आणि भेळ घेऊन आला होता, दोन भेळ आणलेल्या, एक सांडली बोलतो. कशी सांडली रे एक?
उद्या गाडी साफ तू करायची आहे, मी नाही साफ करणार.
मध्ये
<laughs> उद्या गाडी तुला साफ करायची आहे, तू लेट आलायस.
पिल्याचा माणूस आलाय.
पिल्याचा माणूस पण आलाय.
माणूस नाही बाबा, छोटं म्हातारी आहे ती.
चला तर मग आजच्या आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
पुढं बघ,
कोयता काढला असता.
आम्हाला गावाला पोचायचं सुखरूप.
तो देवा आशिष का आज वाशी सोडली नाही बघ.
माहिती काय?
चला, गणपती बाप्पा.
सिक्युरिटी दाखव ना आपली झेड सिक्युरिटी ती बघ.
अशीच खायला अशी काय दिलं?
ठेपले ठेपले आहेत.
ठेपले, ठेपले आणले सर्वांनी, ठेपले दिलेत.
तुला भरपूर ठिकाणी बीप टाकायला लागेल.
ऐक शैल्या, वाशीला थांबलोय, भूक लागली होती ना. काय शैल्या काहीतरी घेतोय. शैल्या, शैल्या पुढे बघ.
शैल्या चणे घेतोय, बॉईल चणे घेतोय शैल्या.
शैल्या काय घेतोय? काय घेतोय?
खाऊ खाऊ.
पिशवीत काय?
अमृत अमृत घेतलं मी गावाला.
पिशवीत आमरस.
दोन दोन गावाला भाजी भाजी घ्यायला आलोय.
गावाला भाजी घेऊन जातोय.
गावाला भाजी भेटत नाही, भाजीची पिशवी इथूनच घेतली या लोकांनी.
किती जण बॅटरी घेतली?
निघाल्यापासून याला भस्म्या झालाय. अरे तू खाशील तरी किती? अजूनपर्यंत आपण पनवेल नाही क्रॉस केलाय. तू मगाशी दोन भेळ खाल्ल्यास, त्यानंतर तो शेंगदाणे घेतले होते ते ह्यान खाल्लाय, शेंगदाणे मके चणे ते खाल्लाय, आता थेपला खायला घेतलाय.
मग काय ठेवलंय की नाही?
भुर्जी धाब्यावर थांबव.
ते ऑमलेट बरोबर का?
तुला भस्म्या झालाय.
भुर्जी खाव, भुर्जी पाव खाऊया, भुर्जी पाव.
हा समीर, तू काय आणला होतास रे?
ऑमलेट.
कुठं आहे?
तो राहू दे बाबा, तो
नाही नाही, तो नाही तुला, तो तो हे तू बघ.
ए बाबा, तो खायचा
तरी ठेव. भेल.
नाही नाही, तो तुला नाही.
हा, तुम्ही खाल्ला तरी चालेल.
नाही नाही, तू खा, तू खाऊन
हा
तो तो साईडला ठेवा,
घे.
हा.
चला, पनवेलला आलोय.
तो डबा साईडला ठेवा.
आता वाजलेत काहीतरी मला वाटतं 11:30 झालेत. खोपोली रोडला आहे आता, इथून खोपोली रोडवरून पालीमार्गे चाललोय. आता आम्ही पोहोचलोय खोपोलीमध्ये आणि आता मला वाटतं 1 वाजलाय आणि कधीपासून यांना भूक लागली होती, भूक लागले भूक लागले, मगापासून खूप काही खातायत, पण त्यांना अजून काहीतरी खायचं होतं. तर त्याला बोललो काहीतरी ते चायनीजचं एक हॉटेल आम्हाला उघडं दिसलं तिथे. आता मस्तपैकी हॉटेल, हा ते लोक त्यांच्या हॉटेलचं नाव सांगतायत, हॉटेल मावळा म्हणून आहे, नवीनच चालू आहे आता. तर बोलत चला एक चायनीज ट्राय करूया इथे. तर आम्ही चायनीजचे दोन ऑर्डर दिले. एक सांगितलंय चिकन राईस सांगितलेत, फ्राय राईस 3 हाफ आणि एक चिकन चिल्ली. चिकन चिल्ली बनते, ऑर्डर आमची चालू आहे. आता काय काय बनलं आपल्या ऑर्डर मधलं?
चिल्ली आता चालू आहे, राईस झाले.
ओके.
चिल्ली सांगितली इथे. चिल्ली थोड़ा स्पाइसी बना दो. वो दिख रहा है वो आपका उससे वो हो गया मसाले के जैसे है ना, वो छींक आने शुरू हो गया ना, तो वो समझ गया थोड़ा स्पाइसी है. दादा, कधीपासून ओपन झाले?
6 महिने झाले.
किती?
6 मंथ.
6 महिने झाले. रिस्पॉन्स कसा आहे, चांगला आहे का?
हो, आहे.
आहे ना, येऊ आम्ही नक्की नाही नेक्स्ट टाइम.
जय श्रीराम.
झाला आपला काय काय रेडी झालं? राईस झाला? राईस रेडी झाला का?
हो, रेडी.
इथे हे पोरांनो, अरे काय खाली उतरायचं की नाही?
दोन लॉलीपॉप सांग, दोन क्रिस्पी सांग, जा घेऊन ये.
हा. तुझा मी काय ते मॅनेजर बनवले की काय?
आणि भूक लागली मला आता. मला काय बोलला होता, जाताना मी तुला जेवायला घालेन.
काय बोललो होतो?
मला बोला जाताना जेवायला घालेन.
काय काय?
मला बोला होता जाताना तुला जेवायला घालेन.
हा, मग जेवायला घालेन.
ती चिल्ली जर जास्त तिखट झाली आणि जर नाही खाल्ली आपण
हा.
समीर, काय बोलायचंय तुला?
ह्याच्या पुढे आता मला काय नाही बोलायचं.
<laughs> त्याला काय बोलायचं नाही.
ह्याच्या मनातला हा बोलून झाला.
<laughs> ठीक आहे. नाही नाही, जास्त तिखट नाही होणार.
नितीन मोरे. कुठले? नितीन रेवली.
दापोली.
दापोली.
हे झालं का पेमेंट? निघायचं मग?
त्या ह्याच्या करू. दाभोळला.
चला मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत आणि आत्ता आम्ही गावी पोहोचलोय. बघून भारी वाटतोय, टेस्ट कशी आहे ती खाल्ल्यावरती समजेल आता.
हो जाते. हो का? हातात पकडू.
पाऊस बघ कसला आलाय तो.
फील घेता फील.
आतड्या
ते परवाशी गेले होते ना समजेला.
तेव्हाच्या होत्या.